87 वर्षे ना?
87.
चालू. आज पालघर लोकसभा मतदारसंघात मतदानाचा अधिकार सर्व बजावत आहेत. आपल्यासोबत एक 87 वर्षाचे वयोवृद्ध आजोबा आहेत. त्यांनी देखील, त्यांना स्वतः चालताना फार त्रास होतो, तरी देखील त्यांनी स्वतः आपल्या मुलाच्या आणि सुनबाईच्या मदतीने आज वोटिंग येऊन त्यांनी वोटिंग केलेलं आहे. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. काका, नमस्कार.
माझं वय 87 असून मी सरकारी नोकरीतून रिटायर झालेला अधिकारी आहे. मला जबाबदारीची जाणीव आहे आणि म्हणून मी हे माझं कदाचित शेवटचं <laughs> वोटिंग असू शकेल, परंतु मी या ठिकाणी माझ्या सून आणि मुलाच्या मदतीने येऊन मतदानाचा अधिकार, घटनेनं मला दिलेला मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि मला इतर सर्व ज्येष्ठ नागरिकांना आणि वयस्कर माणसांना सांगायचं आहे की आपण आपला हक्क जो दिलेला आहे घटनेने तो बजावण्यासाठी मतदान केंद्रावर येऊन आपलं मत नोंदणी करावं.
तर आपण बघितलं आजोबा काय सांगतायत, ते स्वतः चालू शकत नाही तरी देखील येऊन त्यांनी आपला अधिकार बजावलेला आहे. तर मी देखील तुम्हा सर्वांना विनंती करतोय की गरम असू द्या, आज जो मतदान चालू आहे, मतदानासाठी आपल्याला आता एक काका भेटलेले आहेत. ते काका वयाने 85 वर्ष त्यांनी पूर्ण केलेले आहेत, तरी देखील ते घरातून मतदानासाठी निघालेले आहेत. आपण त्यांना विचारूया. काका नमस्कार, आपका नाम और आप किधर जा रहे हो?
मेरा नाम हसमुख भाई चुनीलाल धुवाड़ू.
उम्र?
वसई में रहता हूँ. उम्र 85 साल है और मैं सबको, भारत के नागरिक को, वसई के नागरिक को मेरी प्रेरणा लेके वोटिंग करने को जाओ.
आप अभी वोटिंग करने जा रहे हैं?
जा रहे हैं. और आप सबको भी मैं रिक्वेस्ट करता हूँ कि आप वोटिंग करने को जाओ.
तो आपने देख लिया, तुम्ही बघितलेलं आहे, काका वोटिंगसाठी निघालेले आहेत. तुम्ही घरी बसू नका, तुम्ही देखील मतदानासाठी सिनियर सिटीजननी भरपूर लाईन लावलेली आहे. त्यामधील काही काका आणि आजीबाई आपल्या सोबत आहेत, त्यांना आपण विचारूया, तुम्ही मतदान केलं, तुमचं वय किती आणि ते कसे आले ते आपण त्यांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि वय सांगाल?
बाबूराव रावजी भगीरथ, माझं वय 85 आहे.
तुम्ही मतदान केलं?
केलं, मतदान करून आलो मी माझ्या पसंतीच्या उमेदवाराला.
आणि तुम्ही कसे घरातून काही रिक्षाने आले, कसे चालत आले?
पायी आलो, पायी आलो आम्ही.
चालत चालत?
हो.
ओ, फार चांगलं आहे. तुम्ही देखील?
पायी पायी आलो.
तुमचं वय किती?
माझं वय 72. मी कलावती बाबूराव भगीरथ.
आणि तुम्ही देखील चालत आले.
हा.
तुम्ही आता लोकांना काय सांगाल?
काय सांगू, घरातून मतदान करायला या म्हणावं.
लवकर करायचं आणि मतदान वाढवा.
मतदान आता गर्दी कमी आहे. थंडीचं मतदान लवकर करावं.
आपला हक्क आहे तो आपण बदलायलाच पाहिजे.
बरोबर बरोबर.
हा.
तरी पण काही माणसं सुट्टीचा आम्हाला काम आहे, आम्हाला असं काही आहे असं सांगून मतदानासाठी टाळाटाळ करतात.
करतात.
त्यासाठी तुम्ही काय, तुमचं मतदान झालं?
झालं.
तुमचं वय किती?
माझं 70.
तुम्ही काय सांगाल, लोकांना काय सांगाल?
नाही, सगळ्यांनी घरातनं बाहेर पडून आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि मतदान हे आवश्यक आहे. वसई विकासासाठी तरी मतदान करणं आवश्यकच आहे.
ओके, धन्यवाद, धन्यवाद काका, धन्यवाद. तर हे होते सिनियर सिटीजन मंडळी, आज आपल्या स्वतःचा हक्क बजावण्यासाठी मतदान करण्यासाठी घरातून निघत आहेत. तर आम्ही देखील तुम्हा सर्वांना आवाहन करतो, तुम्ही घरातून निघा आणि मतदान करा, कारण मतदान करणे हा आपला अधिकार आहे.